सर शहीद झाला आणि वाटतं नाही की आज अजितदादा सुद्धा येऊन गेले सरवी साहेबांचा फोन आला ते अशोक चव्हाण साहेब आले म्हणजे यांनी देशाच्या संरक्षणासाठी काम करत असताना त्यांचं जीवन बलिदान दिलं आणि म्हणूनच आज त्यांच्या परिवाराच्या दुःखामध्ये सामील होण्याकरता आम्ही सर्व अधिकारी सर्व आमचे सहकारी इकडे त्यांना भेट दिली त्यांच्या पत्नीशी चर्चा केली त्यांच्या आईशी त्यांच्या वडिलांशी त्यांच्या भावांशी चर्चा केली त्यांची घरकुलाची मागणी आणि बाकी पण त्यांना जे सैनिकी बोर्ड आणि त्यांच्या माध्यमातून त्यांना मिळणारी मदत ही लवकर लवकर मिळून देण्याकरता त्याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे लक्ष घालून त्याचा पाठपुरावा करून कलेक्टर साहेबांशी पण इकडे चर्चा केली आज म्हणजे आमदार आमदार साहेब त्यांच्या मातोशी पण इकडे ते काही कारणास्तव मुंबईला गेलेले आहेत आमचे जिल्हाध्यक्ष फुलेसाहेब आहेत आमचे संघटन मंत्री संजीव संजय भाऊ पडगे जे आहेत सर्वच आम्ही इकडे आज परिवाराशी भेट घेतलेली आहे आणि आज त्यांना आम्ही शब्द दिला आहे की त्यांचे जे घरकुलाची जी मागणी आहे ती नक्कीच त्यामध्ये लक्ष घालून ती लवकरात लवकर पूर्ण करून द्यायचा आम्ही प्रयत्न करू आणि जे सरकारी मदत त्यांना द्यायची ती पण लवकरात लवकर एकदा ते सैनिक बोर्डात आलं ते पण आम्हाला द्यायचं आम्ही करू आणि आज एक वैयक्तिक माझा मंत्री म्हणून एक पगार तुम्ही आज त्या टाईमला दिलेला आहे आणि काही खूप मोठी नाही पण त्यांना मदत म्हणून एक छोटीशी ते त्यांना दिलेलं आहे त्यांचे स्मारक बांधण्यासाठी या ठिकाणी हो मला आत्ता मा मागणी केलेली आहे नक्कीच त्याचं कलेक्टर साहेबांची आणि त्यांच्या तहसीलदारशी वगैरे चर्चा करून कुठली जागा असेल काय असेल तर तिथं नक्की चालू करायचा प्रयत्न त्यांची घराची परिस्थिती पाहता सचिन वनंद हा एकता एक दुताय घरात कामवत होता परंतु आज त्याचे वडील त्याचे भाऊ त्याची पत्नी आज त्यांची घराची परिस्थिती पाहता आपण शासनाकडून किती मदत करा आणि किती मदत कसं आहे मी आत्ताही सांगितलं त्यांच्या मिसेसचं शिक्षण उचारलं भावांचंही शिक्षण विचारलं नक्कीच त्यांना कुठल्या ना कुठल्या माध्यमातून त्यांना त्यांच्या शिक्षण पातळीच्या हिशोबाने कुठे ना कुठे नोकरी करून त्यांना एक मदत म्हणजे या माध्यमातून शासकीय मदत करता येईल तेवढी आम्ही करायचा प्रयत्न करणार आहोत प्लस घरकुल बांधून द्यायचा मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं की घरकुल आम्ही बांधून देणार आहोत नांदेड जिल्ह्याचे आपण पालकमंत्री आहोत नांदेड जिल्ह्याच्या विकासाबद्दल आपले काय करणार नांदेडच्या विकासासाठी पूर्णपणे आम्ही कटिबद्ध आहोत आज महापालिकेचे अनेक विषय आम्ही मार्गी लावलेले तसंच ग्रामीणमध्ये पण अनेक विषय आणि आताही आम्ही आता शहरात गेल्यावर तिकडे बैठक घेणार आहोत त्या तुम्ही येणाऱ्या पावसाळ्यामध्ये खेळ अडचणी येऊ नये या पद्धतीने आम्ही काम करतो या ठिकाणी एक निर्णय धरण खूप मोठा विषय त्यांचाही विषय आज आहे बैठकीत घेणार आहोत आणि नॅशनल नॅशनल हायवे रोड जे आहे त्याच्यावर फार मोठे अपघात होते नांदेड नरसी ते देंगलूरपर्यंतची त्याच्यासाठी चार पदरी करण्यासाठी आपण काय ते मागे एक निवेदन आलं होतं की आम्ही मान्य गणे फॉरवर्ड केलेलं आहे बघू त्याला नॅशनल हायवे असल्यामुळे त्यांच्या माध्यमातून कसा करता येईल त्याचा प्रयत्न